नमस्कार, मिसळ बनवण्यासाठी मी ते अर्धा पाव मटकी घेतलेली आहे, दोन टोमॅटो घेतलेले आहे आणि आलं लसूण घेतलेलं आहे, वाटीभर कोथिंबीर घेतलेली आहे, तीन कांदे घेतलेले आहे. तर टोमॅटो आणि कांदे कापून वाटून घ्यायचे आहे, मिक्सरला बारीक करून घ्यायचे आहे. इथे मी आता तेल टाकून घेतलेलं आहे. हे अर्धा चमचा जिरी, हळद अर्धा चमचा आणि हा कांदा लसूण मसाला आहे, घाटी मसाला, तो मी घरी बनवलेला आहे, तो मी दोन चमचे घेत आहे. आणि फक्त मिरची पावडर आहे, पण दोन तीन प्रकारच्या मिरच्या आहेत त्याच्यामध्ये, दोन चमचे मी घेतलेले आहे. आलं लसूण आणि हे वाटण याच्यामध्ये परतून घ्यायचं आहे मिरचीमध्ये. चांगले परतून घेतल्यानंतर चांगला कलर येतो लाल. हा सर्व मसाला आहे ना चांगला तेलात परतून द्यायचा, चांगला शिजून दिला ना तर त्याला चांगली तर्री येते मिसळला. आणि याच्यात चवीप्रमाणे मीठ घालायचं आहे. मी हा एक चमचा मीठ घालत आहे यामध्ये, हे मिक्स करून घ्यायचंय. आणि मटकी मिक्स करायची आहे. मटकी पण चांगली परतून घ्यायची आहे यामध्ये. त्यानंतर वाटणाचं जे पाणी निघाले आहे तेच पाणी टाकायचं आहे याच्यामध्ये.
दहा मिनिटं मटकी शिजू द्यायची. आणि ही कोथिंबीर, फरसाण, कांदा. आणि मिसळ कशी वाटली ते video पाहून सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.